हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज संडे आहे आणि मी आज निघणार आहे. त्या दिवशी मी ब्लॉग केलेला होता ज्या दिवशी आलेली होती, धैर्याला सरप्राईज द्यायचं होतं तेव्हा. आणि दुसऱ्या दिवशी सॅटर्डे होता, सो सगळीकडे फिरण्यामध्येच दिवस गेला, त्यामुळे मला ब्लॉग करता नाही आला. तर आज मी निघणार आहे आणि आज माझी बहीण आणि माझी मावशीची मुलगी, तिच्या मुलाला 10वीला किती मार्क्स पडले रे? हां, ती आल्यावर कळेल. तर त्याच्यासाठी ती आज येणार आहे आणि आम्ही सगळ्या म्हणजे आम्ही दोघी बहिणी एकत्र येणार आहोत आणि जी काय मजा मस्ती करू ती तुम्हाला दाखवेनच. आणि मग मी निघणार आहे आणि आज जेवण बनवणार आहे मी. काय काय बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. आणि आई आमच्या मालवणी स्टाईलचे वडे बनवणार आहे, कोंबडी वडे असा. सो येस, आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर करेन. हाफ वरळी आणि हाफ ठाणा असं आहे. सो चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. मी धैर्य खात आहे, अजून आंघोळ नाही केले, ब्रश केलाय. आईने त्याला वडे बनवून दिले साबुदाणा. ते मिक्स करायची ना साखर दह्यात. आणि मी अजून नाश्ता नाही केलाय, तर ग्रीन टी पिते. आणि आता मी बनवून आणलेला आहे ब्रेड ऑमलेट. मी नाश्ता करून घेते आणि मग जेवणाला लागते. तर चला नाश्ता करून घेते. आणि माझा नवरा येणार आहे आज. ॲक्च्युली सगळे आम्ही एकत्र येणार आहोत ना, त्यामुळे आईने त्याला पण बोलवलं का तू पण ये जेवायला. सो मग मला जाताना सोबत बाईकवर, फर्स्ट टाईम बाईकवर आलेली ठाण्यावरनं वरळीला. आता नेहमी येत जाईल. माझा नवरा मला सोडत नव्हता, नको जाऊ नको जाऊ नको जाऊ नको जाऊ. पण मग मी ग्रीन टी मी मला एकदा ट्राय तर करते. नेहमी ठाण्यामध्येच फिरवते गाडी, लांब कधीतरी प्रवास करते. कधी केल्याशिवाय आपल्याला समजणार कधी, हो की नाही? म्हणून मग आली घेऊन. पण आता मला जाताना सोबत होईल. सो चला आता नाश्ता बिष्टा करून घेते, खाऊन घेते.
आणि जेवण बनवायला घेईन नंतर. जेवणाला काय बनवणार आहे मी? चिकनचा रस्सा, लिव्हर कलेजी असते ना ती सुकी करणार आहे आणि चिकन फ्राय करणार आहे आणि आई वडी करणार आहे आणि भात असं आहे. सो चला. आणि आईच बनवायला घेतलं आहे चिकन ग्रेव्ही बनवते. हे बघा, अद्रक, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट अशी करत ठेवली आहे. आणि तुम्हाला दाखवते, हे चिकन फ्राय आहे. हे चिकन आहे बनवायचं आहे आणि हा लिव्हर आहे, हे सुकं बनवायचं आहे. पहिल्यांदा मी आधी हे चिकन आहे ना ग्रेव्हीवालं हे बनवून घेणार आहे. आणि मी घरून माझा जो ट्रायपॉड आहे तो मी आणला नाही आहे, त्यामुळे मी कधीतरी तुम्हाला माझं चिकनची ग्रेव्हीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करेन. पण सध्या आता हे खूप काम आहे, करून घेते. आणि आईने असं वड्याचं पीठ आहे ना करून ठेवलं, सो नंतर तुम्हाला भेटते. तर आता इथे तुम्ही बघितलात, इथे मी चिकनचा रस्सा ठेवला आहे, इथे चिकन फ्राय करायला ठेवलं आहे. हे बघा, आजचं चिकन फ्राय शेजवान चटणी असं टाकून केलेलं आहे. मस्त रवा आणि तांदळाचं पीठ लावले. आणि इथे ना सुक्का लिव्हर असा आहे बघा, जरा झाकणाला पाणी. एकदम सुक्का, फक्त लसूण आहे बघा, तुम्हाला लसूण दिसतोय अख्खा हा असं केलेलं आहे. ह्याच्यात काय वाटण बिटण टाकणार नाही, फक्त अद्रक लसूणची पेस्ट टाकली. तीन गॅसवर तीन ठेवले म्हणजे पट्टापट होईल. कलेजी कशी लवकर शिजते. अजून एक वाफ देईन आणि वाटलं तर सुकं खोबरं वरून ॲड करेन असं आहे. आणि गॅस कमी करते जरा. आणि इथे रस्साचं चिकन दाखवते तुम्हाला मस्त पैकी. हे बघा, खतरनाक तर्री आली आहे आणि छान उकळतं पण आहे. अजून टाईम आहे शिजायला. सो आता हे बघा घट्ट आहे अजून, याच्यात वाटण बिटण काय टाकलं नाही तरी पण बघा कारण हे कसं आहे, कोंबडी वड्यांबरोबर जरा रस्सा असेल तर चांगला लागतो ना, त्यामुळे. आणि माझ्या घरातल्यांना सगळ्यांना माझ्या हातचं चिकन जाम आवडतं. चिकन बोला, काही पण नॉनव्हेजचं आयटम सगळंच. सो पुन्हा झाकण ठेवते, सगळं रेडी झाल्यावर तुम्हाला भेटते. तर गाईज, सगळं झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवलं काय काय बनवत होती ते आणि आता पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने केलेलं आहे आणि एकदम किचन पण आईचं फुल नीट अँड क्लीन करून ठेवलं आहे. फक्त आता आई वडे आणि भात करणार आहे, म्हणजे आमचे मालवणी वडे. सो तुम्हाला मी दाखवते कसं बनलं ते. त्याआधी आईचा पूर्ण किचन कट्टा, तिथे ते वड्याचं पीठ ठेवलेलं आहे आईने, इथे ते फ्राय करण्यासाठी कढई ठेवली आहे वडे काढण्यासाठी. सो हे क्लीन झालेलं आहे आणि इकडच्या साईडला आहे हे फ्राय चिकन. त्यानंतर फार गरम आहे, नंतर दाखवते. आणि हे आहे सुकी कलेजी, ह्याच्यामध्ये आहे ग्रेव्हीवालं चिकन. सो डन झालेलं आहे आणि माझं काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि आता मी आराम करते, जाऊन बसते आणि जेव्हा माझी बहीण आणि माझा नवरा येईल तेव्हा तुम्हाला भेटवते. सो चला. आणि आलेले आहे.
पाकिस्तानचे खोटे दावे उघडे केले. पाकिस्तान भारतात काहीही हल्ला करू शकला नाही.
फुल ऊन आहे का?
चोवीस पाकिस्तानी
हा, डॉट टायमावर आलेत 11 वाजता.
पाकिस्ताननं अमेरिकेकडे युद्धबंदीची विनंती केली होती.
काय बोलतेस?
मुईद पीरजादा यांनी स्पष्ट
गाईज, माझी बहीण आली आणि दीपेश. दीपेश, काय?
बोल, कशी आहे?
मस्त.
त्याला बोलव ना, कुठे गेला?
वरती आताच गेला वरती देविकाकडे. पूजा पहिले काय बनवायला गेलंय ते बघायला गेले बघ. पुजडे, काय खाल्लंस सांग. सगळंच मी बनवलंय. नशीब म्हणजे कलेजी बघितली का? काय खाल्लं? चिकन.
अरे तू माझं
काय, मी झोपलेली होती आणि आता अजून माझ्या मावशीची मुलगी येणार आहे. थोडा वेळाने तुम्हाला भेटते, त्यांच्याशी गप्पा मारते. आणि गाईज, आम्ही मागवलं चिकन सँडविच आणि आमची वहिनी पहा, कोमल वहिनी माझ्या भावाची. आणि देविका शेंबडी आंघोळ नाही केली अजून, आता आली आहे. आणि कोमल, कोमल काय आहे? आणि माझ्या भाऊरायाची बायको लाजते. ये खा.
<laughs> ती लाजते बघ. तर माझ्या बिग बहिणाने मागवलेला आहे. काय ग ते, काय मागवले?
Chicken cutlet.
Chicken cutlet आणि सँडविच, चिकन सँडविच. चला, धैर्य आता रड्डा मारेल.
होतंय का? ते आयफोनचं चार्जर आहे का?
ए, तू ब्रश केलास?
हा,
मग हे <laughs> गाणे तोंड बघ. चला.
पडते ना तू का कालपासून घेतलं नाही
तर अशा प्रकारे देविकाचे लेग दिसतात होते, लेग पीस दिसत होते.
लेग पीस दिसतात.
पेपर घे खालचं.
तर अजून फक्त बहीण
ओला झालाय.
पेपर घे.
आणि भाऊजी आलेत आणि आमची बहिणी तुम्हाला दिसली, देविका दिसली तुम्हाला आणि आमची आई स्पेशली तिची
ए आई, हे ओलं काय आहे? ओले हात लाव. कसली पिशवी टाकली आहे?
ओली कशी असणार? मी माझ पाणी आलं की तिकडनं पाणी पडणार होतं म्हणून मी हे केलं.
बहिणीची मुलगी येणार आहे म्हणून तिने
पेपर घे ना.
यार,
कपडेच डायरेक्ट चेंज केले, तुम्हाला दाखवते.
पूर्ण.
माझं ऐकून घे, कोणतरी वरून पाणी
अशा प्रकारे आमची आई बघ बघा.
ते बघ त्या
ए
टाकत होते.
साईडला.
आई, मुंग्या आहेत.
बाहेर.
आई मुंग्या भरल्या त्या कर्दीला.
उन्हात ठेव.
लक्ष्मण लेशा मार.
आता तू घरी घेऊन जा. आता मी वरून पाणी टाकत होते, मग उचललं माझ्या ओल्या हाताने.
आणि
पण मुंग्या पण झाल्यात, मी कुठे कसं घेऊन जाऊ?
अरे बंद कर.
अरे, उन्हात ठेव, उन्हात.
हिची रिॲक्शन बघा,
आता उन्हात कुठे ठेवू मी?
हिची रिॲक्शन.
ते बघ किती मुंग्या आहेत खाली.
माझ्या घरात हेच चालू आहे. माझ्या घरात हेच चालू आहे.
चाळणीने चाळ, मुंग्या पडणार खाली.
नाही तर फ्रीज मध्ये ठेव.
आता तुझ्या फ्रीज मध्ये
हा हा.
हा हा, बरोबर.
कोण आलंय? ओके, आई डायरेक्ट हकललं असतं त्याला.
मला काय
हा, चला चला, ठीक आहे. कर्दीचं काहीतरी करा, आईचं फुल टेन्शन.
तू ठेवून दे उन्हात, सध्या ठेव आता त्याला.
ऊन आता गेलं ऊन.
पण मी कसं घेऊन जाऊ मध्ये? ती काय बोलते आपण कुठेतरी बाहेर जाऊ.
आणि गाईज, माझा नवरा आलेला आहे
आई बोलते गोव्याला यायला.
आई, हे सगळं उचल बस.
2029 ला आहे ना, 29 जाऊ दे.
आणि यांचं डिस्कशन चालू आहे.
जानेवारीच्या 10 तारीख ऊन येते, त्यानंतर आपण जाऊया गोव्याला.
आणि आता थोडा वेळात माझी बहीण येईल तिथून, मावशीची मुलगी.
ती बोलते कुठेतरी. ती व्हिडिओ काढते.
आणि गाईज, माझी बहीण आली आहे, मावशीची मुलगी, आणि हा
ती व्हिडिओ काढ.
Thank you, thank you.
तिचा मुलगा.
त्याला कॉंग्रॅच्युलेशन करा.
आणि तिने सगळ्यांना आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन, तुला अभिनंदन.
ए, इकडे ये, मला घे, मला घे.
किती पडले? 70. आणि हा आई, हो आई, हो हा घेतला.
Thank you.
ठीक आहे.
आणि सगळ्यांना तिने मिठाई आणली आहे.
तुला बाबा तू कॉंग्रॅच्युलेशन. पाया पड सगळ्यांच्या, पाया पड.
हो, असू दे ग, काय नाही, नको ते बस, नाही तर काय.
नको नको, काय गेली.
ए, धैर्य तुझा खाऊ घे.
आणि आमचं धैर्य.
धैर्याचा खाऊ.
तर चला, सगळ्यांना भुका लागल्यात. किती टाइम लागला सोने? 1 वाजला, 2 वाजले. मग चला जेवायला घेऊ.
हा, आणखी ताटं
काय करते? अरे तू किती
तुझा ब्रदरच आहे तो.
बस रे.
ये ये. चला,
ये इकडे.
बस ना समोर.
आणि आम्ही त्याचं पास झालाय म्हणून केक आणलेला आहे सेलिब्रेशनसाठी.
बस बस.
बस बस जिगण्या.
अरे ये ये. अरे बस बस.
अरे बस रे बाबा.
तर तुझा व्हिडिओ काढणार आहे बस.
किती किती त्याला बिचारायला बघ.
बस बस. अरे भाऊ भाऊ तुम्ही. बस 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 दे त्याच्यात.
हा बसा.
बसा बसा. बस बाळा बस.
खाली बस, खाली बस.
हा का चालेल त्या डोपरावर बस.
तू खाली बस.
काय बोलायचं असतं?
कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. ए सगळ्यांनी टाळ्या वाजवा मस्तपैकी. माईला बरं
हा व्हिडिओ कधी येणार? पहिला व्हिडिओ
माई खाईल.
येईल नाही उद्या, काय अजून टाइम आहे.
ए फ्रीज मध्ये जागा आहे का?
हा का मम्मीला बरं, मम्मीला बरं.
मम्मीला भरव तुझ्या.
ए पहिले मम्मीला भरव जिगण्या.
नाही त्यांना
ये, ये. अरे बघितलं हालत बघितली याची.
हा व्हेरी गुड.
मी वरती
हा
पूजा,
ठेवते हा फ्रीज.
काय?
पूजाचं मध्ये हा धैर्यला पहिले द्या.
यांनी एकच बॉटल ठेवली.
ते मम्मीला दे पहिले, पहिले मम्मीला दे. हा थांब मी भरत होते थोडासा.
जागा तूच कर आता.
ए फ्रीजर मध्ये ठेवू नको.
मला बस इतनाच आहे. हा पुजडे तुला आलाय भरवायला गे.
हा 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 हो हो. गोड खायला.
हो ते काय प्रसाद आहे का पूजा डोक्याला लावते? आम्ही जेवायला घेत आहोत.
जेवायचं केक खाते.
ए धैर्य केक खा, चल, केक खात बसलाय. चल आगाव, ए आगाव बाहेर. आई तो केक खात बसलाय, जा. तो काही सगळ्यांची ताटं घेतली आहेत आता आणि मी आता वाढायला घेते, कारण कोण व्हिडिओ काढत नाही. हा धैर्य पण काढत नाही कुसका. माझी प्लेट, सगळ्यांना जेवण वाढलंय.
कधी येणार आहे?
कोण?
कांदा खूप डेंजर झोमतो.
आई कांदा झोमतो डोळ्याला.
आता मी काय करू त्या कांद्याला?
खूप डेंजर झोमतो.
ए मला रिव्ह्यू द्या पुजडे, कसं आहे?
कांद्याचंच नाव कांदा आहे. बाळा आज सगळं जेवण मावशीने बनवलंय, Shraddha मावशीने.
खोटी.
एकदम बकवास आहे.
हा तुझ्या पुढ्यातलं ताट आहे ना, मी खेचून घेईन, जेवू नकोस. कलेजी मगाशी खाल्लं खा खा खाली एक प्लेट, तेव्हा घेतला नाही व्हिडिओ, आणि आता बोलते बकवास
बकवास.
अरे येते आई, कितीदा बोलू?
आहे. खोटी. हा पोटात दुखेल तुला, आगवण लागेल.
अरे आई, तू काय आहे? बोललो ना येते.
बकवास.
अरे बाबा दीदी आल्याशिवाय आई जेवणार नाही म्हणून.
आई जेवायला बस.
नाही देविका येते.
देविका येईल, देविका यायची.
देवी असू दे, तू जेव.
देविका ना आपण जेव्हा बसलो तर बसणार नाही
काय?
झोमतोय माझा पण झोमतोय.
लगेच. आलं तर तू जेव.
नाव ठेवलं पण तुला जास्त डोळ्याला झोमते कांदा.
कुठे येते ती? खा तू.
लाईटला होती.
बडबड कमी कर.
मी खातेच आहे.
बंद करू पंखा मग?
मला कलेजी दे ना.
दे दे घे ना, घे घे घे.
घे घे.
काय कलेजी झाली एक नंबर.
हा खोटे खोटे.
बाबू ग्लास दे इकडे.
पंखा स्लो कर जरा तुझ्या.
पिका
हे पंखामुळे असं हे होतोय, तुला
दीदी आली बघ.
बंद कर.
सांगतोय.
ती बघ आली.
देविका आल्या.
उचल उठ.
ए बाहेरून उघड. अरे उघड खेच.
तू पण काय?
ती कुठे
हम्म.
ये बाळा.
हे बघ, हिचं टी शर्ट घालून बसते बघ, तिने घातलंय.
हा, तू मीटिंगला बस.
तुझ्या मीटिंगला बस.
बाबू, तुझे टी शर्ट हिला दे.
हा.
मीटिंग आहे 4 वाजता.
चल ये, आईला वाढ.
घे ना. करतात ते ह्या लोकांना, ती लोक रात्री 12 साडेबाराला काळोख आली घरी.
पण चालली, माझं झालं टायमिंग.
मी नाही घरी घेऊन आली.
तो बघ, तो बघ.
DSLR.
हा बाबा, याला जेवण बघ किती झालंय, झोप आले त्याला.
तुम्ही झोपा. ही पण नारायणपेठ, 1400 रुपये.
बघू. हिला पण, हिला पण. ए, पूजा जा.
हिला लाव देवी.
अगं लावू का नको मागे?
अगं लाव पटकन.
देविकाला लाव.
तुला लावायची शिस्त आहे का दुसरी?
हे लाव, तू पण लाव, तिला लाव देविका.
म्हणून बोलले, तुला लावायची शिस्त आहे का देविका आणि आंबा.
देविकाला मोठा
तर सगळे आता चाललेले आहेत, सगळ्यांना बाय बाय करायचं.
आणि आता परत 12वीचा रिझल्ट ये.
सगळे बाय बाय करतायत. हा, ये देखो, इसको खेलने की ये है.
चाहत.
आणि हा निघालाय. आणि
नाही नाही, खरंच. पण तुला सांगू, मम्मीला बोलली होती, मी होती, काय माहिती, तिथे का 70
हिला खूप मी त्रास देऊन देऊन. आईच माझी बाई मोठी.
कॉन्फिडन्स होता तू स्वतः
हीच ती कुत्री.
बाबू, माझे केस नको तोडूस.
टेन्शन घ्यायची. मी म्हणलं, नाही, तो जाणार पुढे. ते 60 आले तरी माझं असं थोडंच आहे.
म्हणून मी बोलली, तिला
पुढे पण जाऊ शकतो.
चावी कुठे आहे? ते तुझ्या चावी.
चावी मला.
मोठी छोटी ए, असं असं नंबर असे असे का कामाची जबरदस्ती जबरदस्ती वाली ही बहीण. अशा आम्ही तिघी.
हे कुठे चावी?
चला.
हे काढा ना फोटो, हे काढ ना, अशी काय नीट उभी राहा
अशी
आहे का?
तिला कंटाळा आलाय, लवकर जायचं.
हा, तिला लवकर.
गॉगल बिगल लाव ना जरा.
बाय पूजा.
बाय.
कुठे आहे?
ओ, आता गॉगल पाहिजे.
ए, चावी घे दीपेश. आता फास्ट झालं बघ कुलिंग.
हा, पंखा फास्ट केला.
आता तुम्ही चालले का?
हे घे.
ए, हे कुठे? गॉगल.
कुठे काय?
बाहेरची लाईट
बाय.
नाही, बटन बंद केलं, बाहेरचे बटन आहे.
आम्ही पण आता निघणार आहोत थोडा वेळाने. चला, दीपेश रेडी आहे जायच्या पोझिशन मध्ये. चला.
कोणाला आम्हाला तुला झोप आले.
चला, बाय बाय बाय.
ए, तुला बोलली का ते?
अरे हा हा, मी काय बोलते, ते कशामुळे?
तर गाईज, सगळे गेलेले आहेत घरी आणि मीच राहिली आहे. मी पण आता निघते आहे. सो असं छान मस्तपैकी त्या दिवशी मी आलेली, धैर्यला सरप्राईज दिलेलं, पुन्हा मी सांगते. आणि कालचा सॅटर्डे होता तो, काहीच ब्लॉग शूट करता नाही आला, म्हणून आज निघताना मी ब्लॉग शूट केलेला आहे. सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट फ्रायडेला जर आली तर मी देविकाकडे राहणार आहे. आणि गाईज, देविकाने आल्या आल्या सांगितलेलं होतं की तुला मी काहीतरी नाश्ता करून देणार, माझ्या हाताने बनवून देणार. पण ही खोटारडी मुलगीने मला काहीच आल्यापासून एकही काही बनवून दिलेला नाही. तिच्यासाठी वाईट वाईट कमेंट करा. नाही नाही.
बाय.
सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मी आता निघते, माझे नवरोबा आले आहेत घ्यायला. बाय करा, बाय बाय करा, बाय. बघितलं किती कसं काय. बाय करा जॅगवार.
इग्नोर. इग्नोर. इग्नोर.
कळलं तुम्हाला? तुम्ही बोलता ना? हा बघा, हा, आता बघा, मला ना कॅमेरा पकडण्यासाठी पण बघा सपोर्ट आहे लोकांचा नसतो आणि असंच करतात ही लोक. त्यामुळे माझ्यावर खूप अन्याय अत्याचार होतोय, मला समजून घ्या तुम्ही लोक. हे असे माझ्या ब्लॉगमध्ये बोलायला मागत नाही. तुम्ही लोक बोलत असाल की तूच बोलते, खूप बोलते, खूप बोलते, पण हे बघा.
मग तूच बोलते.
मग ही लोक बोलतच नाही. बाय करायला सांगते ते बाय पण होत नाही.
देविकाने बाय केलं ना.
मग तू पण कर.
बाय.
बाय.
देविकाने केलंय, तू पण कर.
मी करते तसं. बाय.
बाय.
आता काय बाय.
बाय.